विनंती केली आहे की डॉक्टरांची सविस्तर माझी चर्चा झाली आता चार दिवस ते निकाल आणि त्यांना प्रचंड विकनेस आलेला आहे आणि डॉक्टरांचं तेच म्हणणं होतं की अन्न चार दिवस काहीच पोटात न गेल्यामुळे त्यांना ट्रिमेंडस विकनेस आलाय त्याच्यामुळे ते जरा त्यांना असं ट्राउजी असं फिलिंग येत आहे म्हणजे थकल्यासारखं वाटतंय त्यांना म्हणून त्यांना आराम करत होता मी त्यांना म्हणत होते उठूच नका पण सरपंचांचा आग्रह होता म्हणून दोन मिनिटं मी त्यांना म्हणले काळजी करू नका तब्येतीची काळजी घ्या सगळ्यांच्याच जबाबदाऱ्या घरातले पण काळजी करत असतील ना अर्थात आणि त्यांचं म्हणणं होतं की बीएमसीला मी विनंती करावी मी कालही बी एम पट्टा केला तर आजही त्यांची मागणी आहे की बीएमसी कमिशनरांनी थोडा या भागामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न येतोय स्वच्छता टॉयलेट आता महाराष्ट्रातून सगळेच जे प्रेमी करतात सगळ्याच लोकांनी मिळून अन्नाचा प्रश्न थोडासा बरासा सुटलेला आहे त्यामुळे आत्ता जेवणासाठी व्यवस्थित अन्न आलेलं आहे पण त्यांचं म्हणणं असं होतं की हो का होत चार लाइट्स म्हणजे लोक अंधारात आणि पावसी आहे त्यामुळे चार लाइट्स इथे असले पाहिजेत लाईट ची मागणी आणि स्वच्छतेची मागणी सगळ्यात महत्वाची आहे त्यामुळे येताना आपण ही पाहिलं असेल की प्रचंड अस्वच्छता आहे तर मी आता म्युन्सिपल कमिशनरला फोन करणार आणि त्या भागामध्ये स्वच्छता आणि आलेल्यांची ग्रोए टॉयलेट पण केलेली दिसली पण त्याच्यात स्वच्छता आणि अन्न जे काय झालं असेल तिथे स्वच्छता लोकांना गैरसय होता कामा नये अशी विनंती महाराष्ट्र सरकारला करावी आणि बीएमसी ला करावी अशी त्यांची मागणी बघा मी तुम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा तातडीने ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी बघते सगळ्यांचं खबर आहे आता पण माहिती केली सगळ्यांची सगळेच लोक येत आहे तिथे भेटायला कुणाचाच विरोध नाहीये जर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने ही कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट वगैरे तर काय त्यांनी एक असेंब्लीला द्या बोलणारी काय अडचण आहे असेंब्ली अर्जंटली बोलवून टाका दिवसभर चोवीस तास चर्चा करा

आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते हे दुर्दैव आहे की वास्तवतेत कोणी जगत नाहीये आता सत्तेतले लोक मला एक सांगा दोन हजार अठरा मध्ये ना वर्षी देवेंद्र देवेंद्रजीच म्हणले होते ना त्यांचं असेंब्ली मधलंच भाषण आहे ना बरोबर आहे ना देवेंद्र फडणवीस जी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे आज अडीचशे आज आमदार आहेत अडीचशे आमदार काय लागत एक सुट्टी मे काम जर करायचं ता असेल तर काय नाही करू शकत मिटिंग बोलवावी बोलवावी एवढा मोठं मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनी त्यांना दिलेलं आहे त्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट किंवा मोठे रस्ते करायच्या ऐवजी समाजाच्या साठी करा अशी माझी विनंती माहिती

आमचं म्हणणं सगळ्यांना बोलवा आणि माझं कार्डा मोठा मेंटेन महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने अडीचशे आमदार किती आहेत त्यांचे आमदार अडीचशे आमदार आहेत त्यांच्याकडे तिकडे

तो ये कर रोल मनोज जनंद पार्टी उनके भाषण ज्यादा टारगेट करना चाहिए नीतेश भूलवर्ग के एक नाथ शिंदे ने उनको वादा किया था कि आपको जो मिलेगा नीतेश भूलवर्गे इतना बड़ा

कुणाला तरी जबाबदार व्यक्तीला पाठवायचं असेल कारण का ही लोकशाही लोकशाहीमध्ये चर्चा झालीच पाहिजे आणि आंदोलनकर्त्यांचं ऐकून तर घेतलं पाहिजे नाही गडपशाही नाही लोकशाही लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही शांततेच्या मार्गाने जुनी आंदोलन करत असेल तर ते आपल्या तो अधिकार बाबासाहेबांनी दिलाच आहे आपल्या सगळ्यांना मैं बड़ी विनम्रता मैं बड़ी से महाराष्ट्र सरकार को विनती कर रही हूँ कि यहाँ सफाई होनी चाहिए यहाँ जो टॉयलेट है वो साफ होने चाहिए और दूसरी बात यहाँ लाइट्स रात को नहीं वो सबको दिक्कत होती है तो उन्हें लाइट यहाँ लगानी चाहिए और मेरी बड़ी विनम्रता से सरकार को विनती है क्या आप कॉल पार्टी मीटिंग बुलाइए और निर्णय लीजिए असेंबली भी बुलाइए अर्जुन कल मंडे तो कल कल मंडे है तो कल से इस पूरे परिसर में मुंबई जो कभी ही बसाना आरक्षण जबाबदार आज आज निर्णय कुणाच्या हातात विरोधी पक्षाच्या का सरकारच्या कोणाच्या हातात आहे याची उत्तर दिली आमच्या अंगावर टाकून उपयोग काय आता सत्ता मुख्यमंत्री व्हायचंय ना सगळे पक्ष घर फोडून झालाय ना आता निर्णय घ्यायची वेळ आली आमचे पक्ष फोडले आमची घरं फोडली ना आता घ्या ना नाही वाचलाय ना बच्चे तो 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 की गाड़ी प्राइवेट प्लेन हेलीकॉप्टर बाप जनता है मैडम आज बीजेपी की तरफ से कहा जा रहा है कि जो तो के लोग सबसे ज्यादा काम किया है वो काम नहीं किया है अभी कहने के लिए कुछ भी कह सकते हैं ये वो वक्त नहीं है और जुम्मे जुम्मे अभी तो आया दस साल सत्तर साल से महाराष्ट्र और देश कितने चला है अरे बात अभी तो है ना तो ग्यारह साल से वही तो, तो है ना एक दो तो साल नहीं ग्यारह साल से गली से दिल्ली तक उन्हीं की सरकार है गरजा हिंदुस्तान चैनल सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा